नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. अशातच सिनेसृष्टीतून एक वाईट बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. चला जाणून घेऊया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, crime petrol fame T V अभिनेत्री प्रेक्षा मेहताने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी तिने टोकाचे पाऊल उचलले आहे. मध्य प्रदेशमधील इंदोरमध्ये आपल्या राहत्या घरी पंख्याला गळफास बांधून तिने आयुष्य संपवले आहे. प्रेक्षाने गळफास घेण्यापूर्वी सुसाईड नोट सुद्धा लिहिलेली होती, मात्र त्यामध्ये तिने आत्महत्याच्या कारणाचा उल्लेख केला नाही. लॉकडाऊनच्या काळात हातात काम नसल्याने प्रेक्षा निराश होती, त्यातून तिने टोकाचे पाऊल उचलले असा प्राथमिक अंदाज मानलाच गेला. आत्महत्येपूर्वी प्रेक्षकाने क्राईम पेट्रोल या मालिकेव्यतिरिक्त मेरी दुर्गा आणि लाल इश्क या टी व्ही मालिकामध्ये उत्तम काम केले होते. मंटो यांनी लिहिलेल्या खोल दो या नाटकात तिने मध्यमवर्ती भूमिका सुद्धा साकारली होती. या नाटकाला मिळालेल्या प्रतिसादानंतर खूबसूरत बहू, बूंदे, प्रतिबिंब, पार्टनर्स, थ्रिल, अधुरी औरत अशा अनेक नाटकामध्ये तिने उत्तमरित्या भूमिका साकारल्या होत्या. परंतु अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीने काही कारणास्तव गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या अभिनेत्रीला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.